मराठा आरक्षणावरून मतपेढीचे राजकारण या विषयावर आपण भाष्य करणार आहोत. वास्तविकतः <clears throat> 13 September 1967ला 180 जातींची OBC प्रवर्गाची यादी आली आणि त्यामध्ये मराठा यादीचा समावेश नव्हता. वास्तविकता 1902ला होता, जे छत्रपती राजर्षी शाहू महाराज ज्यांना आरक्षणाचे जनक असं गणलं जातं त्यावेळेसही होता, इंग्रजांच्या काळातही होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या <clears throat> चर्चा इंग्रजांशी केल्या त्यात मराठा आरक्षणाचा सुद्धा आवर्जून त्यांनी उल्लेख केलेला आहे. याशिवाय <clears throat> Marathwada हा त्यावेळेस निजाम स्टेटमध्ये होता आणि त्या ठिकाणी सुद्धा आरक्षण होते. परंतु दुर्दैवाची बाब आहे की मराठा समाजाला न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न प्रस्थापित मराठा राजकारण्यांनी केलेला नाही. पहा, मी परत परत शब्द तोच वापरणार आहे, प्रस्थापित मराठा राजकारणी. कारण स्वातंत्र्यापासून ते आजपर्यंत म्हणजे 26 जानेवारी 1950ला ज्यावेळेस राज्यघटना अंमलात आली आणि ज्यावेळेस पहिल्या सार्वत्रिक निवडणुका झाल्या त्यावेळेसपासून आजतागायत जवळपास 50% हे मराठा समाजाचं प्रतिनिधित्व आहे. आणि या 50% लोकांना या म्हणजे एकूण सभागृहाच्या 50%च्या आसपास हे आहे, निश्चितच आहे. मात्र हा 50% वर्ग स्वतःला पांढरपेशा समजतो, स्वतःला इतरांपेक्षा वेगळा समजतो आणि तळागाळातील मराठा समाजावरून त्यांना देणं घेणं नाही. 80 ते 85% मराठा समाज हा रसातळाला गेलेला आहे, अत्यंत विपन्न अवस्था गाठलेली आहे आणि आरक्षणाचे जे पॅरामीटर्स आहेत तो समाज पूर्ण करतो. आरक्षण कोणाला मिळतं? ज्यांचं नोकरीमध्ये आणि शिक्षणामध्ये पुरेसं प्रतिनिधित्व नाही त्यांनाच मिळतं. इकडं छाती पडून काही लोक सांगत आहेत की जन्मानच मागास आहेत, ही कन्सेप्ट चुकीची आहे. अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीला ते आरक्षण मिळतं भारतीय राज्यघटनेच्या 341 आणि 342व्या कलमानुसार. परंतु OBC प्रवर्गाची जी यादी भारतीय राज्यघटनेच्या 340व्या कलमानुसार होते त्यावेळेस जन्माने आरक्षण मिळत नाही. मग ते सन्माननीय ज्येष्ठ नेते भुजबळ साहेब हे धडधडीत खोटं बोलत आहेत, ज्येष्ठ नेत्या लोकनेत्या पंकजाताई मुंडे सुद्धा खोटं बोलत आहेत. त्यांनी उभा केलेलं एक स्वयंघोषित नमुना बोगस प्राध्यापक लक्ष्मण हाके हा सुद्धा धडधडीत खोटं बोलत आहे, छाती ठोकपणे बोलत आहे आणि मीडियानं त्याला कव्हरेज दिलं असं उचलून धरलेलं आहे की मराठा समाजाची बाजू असंवैधानिक कशी, चुकीची कशी, गैरलागू कशी, म्हणजे आणि एवढा मोठा मराठा समाज आला म्हणजे काय होणार आहे? तर हे सगळं धादांत खोटं आहे. वास्तविकतः जो ज्याला न्याय मिळायला हवा तो त्याला मिळणं अपेक्षित आहे. देश हा भावनेवर चालत नाही.
फक्त भावनात्मक लाट झाली म्हणजे देश चालतो असं होत नाही. देश हा संविधानावर चालतो, देश हा राज्यघटनेवर चालतो. देशामध्ये न्यायालय नावाची कन्सेप्ट आहे. इथं सगळं बाजूला गुंडाळून ठेवलेलं आहे आणि आम्ही म्हणतो तेच कर. आता आम्ही आरक्षण घेतोय, आता आमची बस फुल झाली, बस रिकामी आहे, ते पाय लांबून बसले आणि आमच्या बसमध्ये यायचं नाही, दरवाजा बंद केला आणि बाहेरून आत करायला लागले, काचंसुद्धा खाली करायला तयार नाही. किती गंभीर बाब आहे, किती शोकांतिका आहे. इथं न्यायालयाच्या निवाड्याला सुद्धा कुठलंही स्थान या ठिकाणी दिलेलं नाही. म्हणजे मराठा आरक्षणाचं हे अत्यंत खेदजनक अशा प्रकारचं वास्तव या ठिकाणी सांगतंय. मराठा समाजाला आरक्षण दिलं 2014ला राणी समिती स्थापन केली. समितीला आरक्षणाचे अधिकार नसतात तरीही तसा प्रयत्न या ठिकाणी झाला. आणि म्हणजे जो काकासाहेब कालेलकर आयोग होता त्यामध्ये मराठा समाजाला स्थान नव्हतं. मुळात हा आयोग संसदेनं स्वीकारलेलाच नाही, इथंच विषय संपतो. त्यानंतर मंडल आयोगाला 80च्या आसपास, त्या मंडल आयोगामध्ये सुद्धा मराठा आणि कुणबी एकच आहेत अशा प्रकारचं प्रकर्षाने युक्तिवाद करण्यात आला. मात्र यातही मराठा समाजाचा समावेश करण्यात आलेला नाही. याशिवाय अनेक आयोग या ठिकाणी आले, परंतु मराठा विरोध नसानसामध्ये ठासलेले जर लोक असतील तर हे अत्यंत खेदजनक. एवढंच काय, उदाहरण घ्या ना, आत्ता मागासवर्ग आयोगावर आत्ताचं उदाहरण घ्या ताजं. लक्ष्मण हाके नावाचा बोगस प्राध्यापक होता. म्हणजे ज्यावेळेस जाहिरात आली त्यावेळेस त्याचं वयसुद्धा बसत नव्हतं आणि आता तो किती मराठा समाजाच्या विरोधात गरळ ओकतो हे आपण पाहतो. मग असे लोक जर मराठा समाज जर आयोगात असतील तर मराठा समाजाला न्याय मिळेल का? तो रावसाहेब कसबे म्हणतो की मी मराठा आरक्षणामध्ये खोटा ठोकला. मग हा जर खोटा ठोकणारा व्यक्ती जर तिथं होता तर मराठा समाजाला न्याय मिळेल का? ते बबनराव तायवाडे मराठा आरक्षणाच्या कट्टर विरोधातला माणूस आहे, तर यांच्या नेतृत्वात मराठा समाजाला न्याय मिळेल का? ओबीसी मंत्रालय त्यावेळेस वडेट्टीवारांकडे होतं आणि त्यांनी मराठा समाजाच्या विरोधात मंत्री असताना जालन्याला मेळावा घेतला, त्यावेळेस न्याय मिळेल का? आणि त्या मेळाव्याला अतुल सावे नावाचं व्यक्तिमत्व होतं तिथं, जे नंतर पुन्हा ओबीसीचं मंत्री झाले, आत्तापर्यंत होते ते. मग त्यांना त्या काळात न्याय मिळेल का हो? म्हणजे हे सगळं षडयंत्राचाच भाग आहे, यांना काहीही देणं घेणं या ठिकाणी नाही. 1963मध्ये बालाजी विरुद्ध म्हैसूर स्टेट या प्रकरणामध्ये असा एक निष्कर्ष आला की आरक्षण मर्यादा 50%पेक्षा जास्त असू नये. त्याचबरोबर 1992च्या इंदिरा सहानी खटल्यामध्ये सुद्धा हेच प्रकर्षानं सांगितलं की 50%च्या वर आरक्षण देता येणार नाही. याशिवाय या ठिकाणी 2010मध्ये के कृष्णमूर्ती विरुद्ध भारत सरकार यामध्ये सुद्धा 50%च्या वर आरक्षण देता येणार नाही असं म्हटलेलं आहे.
किंवा 2021मध्ये जी मराठा आरक्षणाची केस होती, सॉरी, ओबीसी आरक्षणाच्या राजकीय आरक्षणाची केस होती, विकास गवळी विरुद्ध महाराष्ट्र शासन, यामध्ये सुद्धा स्पष्ट म्हटलेलं आहे की आरक्षण मर्यादा 50%पेक्षा जास्त असू नये. याशिवाय महाराष्ट्राचं उच्च न्यायालय असेल, गुजरातचं उच्च न्यायालय असेल, मध्य प्रदेशचं असेल, बिहारचं असेल किंवा अनेक आणखी बरेचसे संदर्भ सांगतील. या प्रत्येक उच्च न्यायालयाने सांगितलेलं आहे की आरक्षण मर्यादा 50%पेक्षा जास्त असू नये. मग इथं मराठा समाजाला तर आरक्षण दिलं, आरक्षण दिलं, मराठा समाजही हुरळून गेला, भावनिक झाला, गुलाल उधळला, तर हे सगळं थोतांड आहे. आरक्षण हे घटनाबाह्य पायावर आधारित आहे, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि त्यामुळं दोनदा आरक्षण ते रद्द झालेलं आहे. इकडं सांगतात की यांनी वकील दिला नाही, त्यानं वकील दिला नाही. अहो बेसच चुके, वकील तिथं काय घेऊन लढणार आहे, हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि मराठा समाजाचं सामाजिक आणि मागासले शैक्षणिक मागासलेपण जरी सिद्ध होत असेल तरी विशेष अपवादात्मक परिस्थिती सिद्ध कशी करायची हा एक सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आणि का जाणून बुजून आपल्याला माहीत आहे वरून की आता खाली मोठी दरी आहे आणि त्या मोठ्या दरीमध्ये मराठा समाजाला का ढकलता, हा तर साधा सिंपल प्रश्न आहे. त्यामुळं मोर्चे काढले, काय आम्ही आरक्षण दिलं, आम्ही हे करू ते केलं, हे सगळं थोतांड आहे. आणि म्हणून जरांगे पाटलांनी जी मागणी केलेली आहे ती अतिशय न्याय्य मागणी आहे की 50%च्या आतील आरक्षण मग करा ना, त्यासाठी लोकसंख्येची जनगणना करा, जातनिहाय जनगणना काय अडचण आहे. छगन भुजबळ छाती पडून म्हणतात की जातनिहाय जनगणना झालीच पाहिजे. मग तुम्ही केंद्रातही सत्तेत आहेत, राज्यातही सत्तेत आहेत, कोणी नसेल करत तर द्या, तोंडावर फेकून द्या राजीनामा, आमची जातनिहाय जनगणना करा, करा. राज्यातले सगळे ओबीसी मराठा समाजासुद्धा त्याला पाठिंबा आहे, सगळ्यांची जातनिहाय जनगणना झाली पाहिजे. आणि जातनिहाय जनगणनेनुसार लोकसंख्येच्या प्रमाणात निम्म आरक्षण जे मंडल आयोगाच्या शिफारशी आहेत आणि 1992च्या इंदिरा साहनी प्रकरणातील निर्देश आहेत त्या प्रमाणात लोकसंख्येच्या प्रमाणात निम्म आरक्षण त्यांना देऊन टाका ज्याची त्याला. आता असं केलं आहे की इतरांना जे आरक्षण दिलं त्याला शासनाच्या निर्णयाशिवाय कुठलाही आधार नाही, कुठलंही शास्त्रीय सर्वेक्षण नाही, कुठलंही मागासलेपण नाही, कुठलं काहीच नाही आणि वर्षानुवर्ष आरक्षण चालू आहे. आणि इकडं म्हणायचं काय आम्ही दुसऱ्याला देऊ देणार नाहीत, आम्ही तुमच्या विरुद्ध प्रतिमोर्चे काढू, प्रतिउपोषणे करू, कशासाठी? आणि त्याला मंत्र्याचा पाठबळ, त्याला मंत्री सगळे गाड्या पाठवतो त्या आंदोलनस्थळी, कशासाठी हा अट्टास? म्हणजे तुम्हाला का दंगे घडून आणायचे का, दंगली घडून आणायचे काय? जो गाव कुसातील जी विण तुम्हाला उसवायची आहे का? आणि याला फक्त राज्यकर्ते आणि राज्यकर्तेच जबाबदार आहेत.